19 नोव्हेंबर हा दिवस ट्रान्सजेंडर स्मरण दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून सायबर महाविद्यालय येथे तृतीयपंथी व्यक्ती कायदेशीर हक्क व धोरणे या विषयावर एकदिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळा आज संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन सायबर महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर RK Tailor यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त Sachin Sale, Akshay Kurne, DK Shinde school of social वर्कचे प्राचार्य TVG Sharma, अधिष्ठाता श्रीमती डॉक्टर SP Rajput, Maharashtra राज्य विभागीय तृतीयपंथी हक्क संरक्षण आणि कल्याण मंडळाचे पुणे सह अध्यक्ष शिवानी गजबर आदी उपस्थित होते. समाज कल्याण निरीक्षक चित्रा शेंडगे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवानीताई गजबर यांनी तृतीयपंथीयांना येणाऱ्या अडचणी तसेच सामाजिक समस्या याबाबत तर भारत युवा शक्ती ट्रस्ट Kolhapur चे आशुतोष पाडळे यांनी तृतीयपंथीयांना स्वतंत्र उद्योग व्यवसायासाठी करण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यतेबाबत माहिती दिली. समाज कल्याण Kolhapur तृतीयपंथी कक्षाचे समन्वयक सचिन कांबळे यांनी घरकुल, पेन्शन, रेशन कार्ड याबद्दल मार्गदर्शन केले. याप्रसंगी सर्वच मान्यवरांनी समाजातील सर्व तृतीयपंथीयांना सामाजिक प्रवाहात सामावून घ्यावे तसेच त्यांना समानतेची वागणूक द्यावी असे आवाहन केले. मैत्री फाउंडेशन, शिवाजी विद्यापीठ, सायबर महाविद्यालय व DK Shinde सामाजिक कार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 6 जणांना तृतीयपंथी प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये सामाजिक हल्ल्यात मृत्यू पावलेल्या तृतीयपंथीयांना सामूहिकरित्या श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दीपक भोसले तर आभार प्रदर्शन डॉक्टर SS Apte यांनी केले. या कार्यक्रमासाठी सामाजिक प्रवाहात काम करणाऱ्या अनेकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यामध्ये मैत्री संघटन आणि हार्मोनी फाउंडेशन सचिव व समाजसेवक मंगेश बावचे, मैत्री संघटन Kolhapur सदस्य अंकिता आळवेकर आणि सुहासिनी आळवेकर, मैत्री संघटन उपाध्यक्ष अफजल बारसकर, हार्मोनी फाउंडेशन सदस्या संगीता हुग्गे, माधुरी भोसले आणि या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्या सर्व समाजसेवक आणि सायबर कॉलेज आणि शिवाजी विद्यापीठमध्ये सामाजिक कार्यामध्ये शिक्षण घेणारे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये पहिलाच पण आगळावेगळा उपक्रम राबवला जातो हे वैशिष्ट्य आहे. प्रतिनिधी मंगेश बावचे.
विद्यमानानं हा कार्यक्रम साजरा केला. शिवानीताईंचं प्रेझेंटेशन चालू होतं. खरोखर जर आपण सगळ्यांनी जर विचार केला, त्यांच्यात जो कॉन्फिडन्स आलाय तो खरंच म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. आत्ताची जर परिस्थिती बघितली तर आपल्यातले पण तृतीयपंथी समुदायातले काही घटक असे आहेत की एखाद्या माणसाने काही रस्त्यानं जाताना कोण काय बोललं काय झालं तर साधं का पण म्हणायला उभा राहत नाही, एवढी भीती समाजामध्ये किंवा दोन प्रवाह आहे. आणि आत्ता जर यांचा कॉन्फिडन्स बघितला, विभागीय आयुक्त साहेब असू द्या, आमच्या कमिशनर मॅडम असू द्या, मंत्रालयातले सेक्रेटरी असू द्या, की अजून आम्ही पण ज्यांना ज्यांना भेटलो नाही त्यांना सगळ्यांना भेटून आलेले आहेत. खरंच म्हणजे खरंच टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर तयार होतील, प्रत्येक तालुक्यात तयार होतील, त्यावेळी त्या घटकांना न्याय मिळाला आहे. ह्यांच्या वेदना संवेदना ह्या आपण नाही सांगू शकत, आपण फक्त कागदातलं वाचू शकतोय आणि सांगू शकतोय, पण प्रत्यक्ष ज्या माणसानं अनुभवलंय भोगलंय ते जे विचार ऐकायचे. आता जे हे एका पानाचे सांगितले, हे समाजातल्या 90% जणांना माहीत पण नाही. एखाद्या पालकाच्या सुद्धा मुलाविषयी मनात प्रश्न असेल तर ते कुणाला सांगायचं? नाही सांगू शकत, माणसं व्यक्तच होऊ शकत नाहीत कुणाला. चार चौघांच्या ह्याच्यात तर कोण काय बोलू शकत नाही. काय म्हणतात की ते आता जर बघितलं आपण त्या मुलाला एखाद्या काय आई वडिलांनी जरी काय म्हटलं सगळ्या तर ते मूल त्या आई वडिलांपेक्षा ते आत्महत्या स्वीकारते, अशी समाजामध्ये परिस्थिती आहे. म्हणजे जग काय म्हणल ही खूप म्हणजे त्याच्यावरच सगळं हे होऊन चाललंय. तर खरोखर त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवूया की एवढा कॉन्फिडन्स येऊन आपल्याला पुढं सांगणं. मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी पहिल्यांदा MScला ॲडमिशन घ्यायच्या वेळेला आलेल्या होत्या, त्यावेळी आपण शेंडगे मॅडम पत्र दिलं होतं युनिव्हर्सिटीला की यांना शिष्यवृत्ती द्यावी. आणि तिथून जो आत्तापर्यंतचा जर प्रवास बघितला तर खरोखर राज्यात नेतृत्व त्या काही दिवसांनी त्या राज्याच्या ह्यांचं नेतृत्व करतील त्या समुदायाचं आणि खरंच न्याय देतील. आता जर बघितलं आमची जिल्हा स्तरावर प्रत्येक 3 महिन्याला बैठक होती, आरोग्याच्या हे असेल, शिधापत्रिकेच्या असतील, बऱ्याचशा अडचणींवर आतापर्यंत जवळजवळ हे तृतीयपंथीयांचं धोरण कायदा होऊन पण बऱ्याच गोष्टीचा संभ्रम होता. ते पत्र आत्ता यायला चालू झालेले आहे. म्हणजे हे आपल्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं खरोखर एक चांगली किंवा काय एक प्रेरणादायी पहाट म्हणतो तसं काम होतं. पहिल्यांदा आम्ही कॉलेजला BSc MSc.
प्रथमतः मान्यवर व्यासपीठ तसेच सायबर कॉलेज दीपक भोसले सर, या कॉलेजचे जे डीन सर आहेत, डायरेक्टर टेलर सर, त्याचसोबत सर्व प्रशासकीय विभागांचे उपस्थित सर्व अधिकारी आणि सगळ्यात मोठा आता जर आमच्या समुदायासाठी या जर Kolhapur मध्ये आपण लोक म्हणा गेला तर आमचा आधारस्तंभ सहाय्यक आयुक्त समाज कल्याण साळे सर, ज्यांच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
आलाय? हां.
तर मोस्ट ऑफ ऑल खूप लोकांची नावं माझ्या लक्षात नाही आहेत, तर सगळ्यांचा मी प्रथमतः आभार व्यक्त करते पूर्ण माझ्या समुदायातर्फे की आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि आपला बहुमूल्य असा वेळ हा आमच्यासाठी दिला, त्यासाठी मी प्रथमतः सर्वांचं आभार व्यक्त करते.
एक मिनिट, एक मिनिट, आलो. व्हिडिओ करा की.
यानंतर आजच्या दिवसाचं महत्व असं की चुकून कागदोपत्री तर ट्रान्सजेंडर व्हिजिबिलिटी डे झालेला आहे, ॲक्च्युली तो 31 मार्चला असतो, तर आज ट्रान्सजेंडर रिमेंबरन्स डे अर्थात तृतीयपंथी समुदायाचा स्मरण दिन. आजपर्यंत खूप लोकांचे आपण थोर महात्मांचे, संतांचे, ह्यांचे सगळ्यांचे स्मरण दिन जयंत्या साजऱ्या केलेल्या आहेत, पण मला वाटतं की सर हा पहिला नवा उपक्रम आहे जो सायबर कॉलेजने राबवला की स्मरण दिन आपण आज समाजातल्या वंचित घटकाचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर खरंच मी प्रथमतः ज्यावेळेला भोसले सरांना कॉल केली की म्हटलं सर असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, सर म्हटलं या कम. मग मी आले, मयुरीताईंना घेऊन आले, भेटले. आज मयुरीताई थोड्याशा तब्येत बरे नसल्या कारणाने येऊ शकल्या नाहीत, तर त्यांच्या वतीने सुद्धा चार शब्द मी मांडते आपल्या सर्वांच्या समोर.
तर ह्या सर्व लढ्यामध्ये गेल्या Kolhapur मध्ये आपण बघितलं तर ह्या लढ्याची सुरुवात जेव्हा 2019ला तृतीयपंथी हक्क संरक्षण कायदा निर्गमित झाला, त्यानंतर 20मध्ये transgender portal for national portal for transgender आलं आणि त्यामध्ये Kolhapur जिल्ह्याचे तत्कालीन त्यावेळेचे सहाय्यक आयुक्त आणि सायबर कॉलेज यांनी मिळून पुन्हा तृतीयपंथी यांची सगळ्यात हायेस्ट नोंदणी मला वाटतं की भारतामध्ये त्यावेळेला Kolhapur आत झाली. म्हणजे प्रत्येक वेळेला आपलं Kolhapur काही ना काही आदर्श घालून देतं. तर आज ह्या आणि एक म्हणजे आमची यश म्हणावं लागेल साळे सरांचं, आमचं पूर्ण समुदायाचं, की आपण हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा केला, तिथून तो आयुक्तालयात आला. ही प्रशासकीय व्यवस्था आहे, पण सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला, भोसले सर आपण मदत केला, आपण ते पत्र वरती पाठवलं आणि आयुक्त मॅडम समाज कल्याण यांनी प्रादेशिक उपायुक्तांनी सगळ्या जिल्ह्यांना पत्र काढले की सगळ्यांनी आयोजित करा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं पाहायला गेलं तर किमान या पुणे विभागाच्या 5 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित होतो आज आणि उद्या. तर ह्याचा पडसाद आणि किंवा ह्याचं इनिशिएट असं आहे की भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येक दिन साजरे केले जातात आपल्या विविध विभागांच्या मार्फत, तसं समाज कल्याण आयुक्तालयाकडून इथून पुढे दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करण्यात येईल. या माध्यमातून माझ्या समुदायाची, माझ्या प्रत्येक तृतीयपंथी समुदायातील घटकाची विजिबिलिटी, दृश्यमानता या समाजामध्ये वाढणार आहे. आणि खास आभार मानते मी पूर्ण MSW डिपार्टमेंटचं, सायबर कॉलेज असेल, शिवाजी विद्यापीठ असेल, की ते या ठिकाणी आले. खूप विद्यार्थ्यांना आमची इच्छा होती की प्रत्येक कॉलेजमधनं 5-5 जण बोलवायचे, पण आम्ही म्हटलं बोलवावं असं की ज्यांना आम्ही कळतो, ज्यांना आमच्यासाठी काम करायचं आहे. तर त्यासाठी आम्ही स्पेशली तुम्हाला चूज केलेलं आहे. नक्कीच तुम्ही भावी अधिकारी म्हणून किंवा एक सोशल वर्कर म्हणून या ठिकाणी काम करत असताना माझ्या समुदायाला